भाजपची नांदेडची जागा सुरुवातीपासून डेंजर झोनमध्ये असल्याची चर्चा होती. अशातच लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. चव्हाण यांच्या प्रवेशानंतर ती सेफ झोनमध्ये गेल्याचा दावाही केला गेला. पण चव्हाणांनी दिलेली गॅरंटी काही चालली नाही, उलट झालं उलटच. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. भाजपच्या प्रताप पाटील चिखलीकर यांचा काँग्रेसच्या वसंत चव्हाणांनी 59 हजारांहून अधिक मतांनी पराभव केला. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या गॅरंटीचा काडीभरही फायदा झाला नसल्याचं चित्र समोर आलं. nanded जिल्ह्यात 2 खासदार आणि 4 आमदारांची फौज असूनही महायुतीला ही जागा काही राखता आली नाही. राज्यातील महायुतीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. तशी मागणीही त्यांनी दिल्लीतील नेत्यांकडे केली आहे. आता फडणवीसांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून नांदेडच्या पराभवाची जबाबदारी अशोक चव्हाण स्वीकारणार का? अर्थातच हाच प्रश्न आता उपस्थित होऊ लागला. 2014मध्ये देशभरात मोदी लाट असतानाही काँग्रेसमध्ये असलेल्या अशोक चव्हाणांनी नांदेडची जागा जिंकत इतिहास घडवला होता. पण तशी कामगिरी त्यांना 2019मध्ये काही करता आली नव्हती. 2024च्या निवडणुकीआधी पक्षांतर करत भाजपच्या विकास यात्रेत सहभागी होण्याचा निर्णय चव्हाण यांनी घेतला. मोदींच्या गॅरंटीवर विश्वास दाखवला आणि nanded लोकसभेची जागा मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याची गॅरंटीही दिली. पण देशात जशी मोदी गॅरंटी चालली नाही तशी नांदेडमध्येही चव्हाण गॅरंटी काही चालली नाही. जिल्ह्यातील ज्या भोकर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अशोक चव्हाण करत होते त्या मतदारसंघातून चिखलीकर यांना फक्त 841 मतांची आघाडी मिळाली. इथं काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांना 84,390 तर चिखलीकरांना 84,331 मतं मिळाली. याशिवाय मुखेड मतदारसंघातील 3,996 मतांची आघाडी सोडली तर nanded उत्तर, दक्षिण, नायगाव, देगलूर या चारही विधानसभा मतदारसंघांमध्ये चिखलीकर पिछाडीवर पडले. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर महिनाभर संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे प्रवेश सोहळे घडवून आणले जात होते. मात्र याचा काडीचाही फायदा प्रताप पाटील चिखलीकर यांना झाला नसल्याचं स्पष्ट झालं. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडल्याची नाराजी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुतीच्या सरकारविरोधात असलेली नाराजी असा दुहेरी फटका चिखलीकरांना बसला. तर काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांना सहानुभूतीचा फायदा झाला. वर्षानुवर्षे काँग्रेसला मतदान करणाऱ्या नांदेडमधील पारंपरिक मतदारांनी पक्ष सोडणाऱ्या अशोक चव्हाण यांची साथ सोडल्याचं या निकालावरून स्पष्ट झालं. आता या पराभवाची जबाबदारी अशोक चव्हाण स्वीकारतात का आणि त्याचं प्रायश्चित्त ते कोणत्या स्वरूपात घेतात हे पाहावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.